नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेत असल्याशिवाय व्हिडिओ बघताय का? तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही म्हणाल मकर संक्रांत होऊन आठ दिवस झाले, तर व्हिडिओ लेट आलाय आपला, म्हणून शुभेच्छा पण आजच द्यायली. तर आता लय फॅड निघले बाबा, ह्याव करा त्याव करा, हौसेला काय म्हणतात मोलच नसतंय. तर ज्ञानूचं बोरन्हान कधी केलं नव्हतं. हे आमच्या वेळेस तर असलं काय नव्हतं बाबा, बोरन्हान आणि ह्याव आणि त्याव काय नव्हतं. माझा मोठा मुलगा झाला त्यावेळेस पण हे काय नव्हतं, पण ह्या सात आठ दहा वर्षात लईच निघाले हे काय काय. तर ज्ञानूचं बोरन्हान केलं नव्हतं आणि ते पाच वर्षापर्यंतच करायचं असतं. तर ज्ञानूला आता एप्रिलमध्ये ज्ञानूचा पाचवा बड्डे या, तर म्हटलं ठीक आहे चला ना, आता सगळेच करतात तर आपण पण करूया, आपल्या मुलांची हौस आपणच करूया, ह्याला काय एवढं खर्च थोडी नाही, जे आहे त्यातच करायचं आहे. तर पण पोरगीनं माझ्याकडनं हट्टानं माझी साडी फाडून हे फ्रॉक शिवून घेतली. काय बोलायचं तुम्हाला आता. तर ही ज्ञानूच्या अंगावरची जी फ्रॉक आहे तर तो मुलगा दिसतोय तो तिच्यापेक्षा मोठा आहे. आजच तो व्हिडिओमध्ये पूर्ण आला आहे. तर सगळे कमेंट करतील की <laughs> ती मोठी आणि तो बारका आहे का, तर नाही, तो अडीच वर्षाने तिच्यापेक्षा मोठा आहे. पण जरा काय म्हणते ते हेल्थली कमकुवत आहे तो जरा. तर ज्ञानूचं आम्ही पहिलं आणि शेवटचंच बोरन्हान केलं. आता ज्ञानू पाच वर्षाची होईल, नंतर काय तिचं बोरन्हान करता येणार नाही. तर ही फ्रॉक मी तो वरच्या बारशाची साडी जी होती ती मी फक्त बारशापुरतीच वापरली होती. आणि अशी काठपदर जिचा जास्त फुगा होतो ती साडी काही यूज करता येत नाही नंतर. आणि मी ह्याच्या बारशात ही साडी नेसली होती. त्याच्यानंतर डायरेक्ट आज मी तिची फ्रॉकच शिवली आणि एका दिवसातच कटिंग करून शिवून बोरन्हानसुद्धा त्याच दिवशी केलं. कारण जाऊ द्या, कधीतरी करायचं तर ते पटकन उरकून टाकायचं म्हटलं, जास्त वेळ लावाय नको, म्हणून एका दिवशी सगळे कामं उरकून टाकले ते. तर ह्या माझ्या भाची सून आहे त्या. <laughs> आणि तिची एवढी गडबड, तिथे इथं लाव तिथे तिथं लाव, तिथे हे चार तिथे ते चार, तिच्या लाडक्या तिथे आहेत त्या. तर तिथं आता तुम्ही म्हणाल तिथं तिळगुळ घ्या गुड बोला लिहिलंय, तर ते चुकून झालंय, गोड बोला तिथं गुड बोला, गुड तर गोड, गुड म्हणजे चांगलंच बोला. <laughs> गोड नाही बोलायचं जमलं तर निदान चांगलं तरी बोला, असा त्याचा अर्थ होईल. पण कमेंट करताना लगेच पहिला पहिली कमेंट गुड शब्दावर असणार आहे, म्हणून अगोदरच सुरुवातीला मी सांगते. तर व्हिडिओ तुमच्याकडं पूर्ण नसतं नसतं कसं असतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे ही जी शॉर्ट व्हिडिओ जी आहे ती ती मागणं टाकली, कारण व्हिडिओ एकदमच शॉर्ट होत होता आणि व्हिडिओ कोणी शूट केलाच नाही. ज्यांना करायला दिला त्यांनी पण आपलं थोडंसं शूट केलं. मला वाटलं कमीत कमी व्हिडिओ चार ते पाच मिनटाचा तरी व्हायला पाहिजे, पण व्हिडिओ तसा झाला नाही चार ते पाच मिनटाचा. तर हे मी इंस्टाग्रामवरती शॉर्ट रील्स बनवल्या होत्या, त्या पण शेवटी मागणं टाकल्या, कारण व्हिडिओ आपला एकदमच शॉर्ट होत होता.
आणि कमीत कमी व्हिडिओ पाच मिनटाचा तरी असावा, तर तो ब्लॉग व्हिडिओला काहीतरी अर्थ आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, छोटासा छोटेखानी कार्यक्रम कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज लाईक करत जावा रं भावांनो, लाईक करत जावा. धन्यवाद.